आज नेवरीकरांचं मैदान, नेवरीकरांच्या मैदानात पप्पू शेठ, बबलू शेठ आणि किरण भिसे खरोखर समालोचक. आज अ, किरण भिसे कसं आहे आपल्या बैलाला का तर दुखापत झाली होती, कितपत कव्हर झालाय?
आहे आता बैल उभा राहतोय, परवा दिवशी आणलाय चालवून. आहे तुमच्या आशीर्वादाने सगळ्यांच्या होईल लवकर लवकर बरा.
हा, दादा का तर सर्वांचं प्रेम भेटलं आणि एवढं कव्हर होणं म्हणजे ना मुश्किल आहे. एवढ्या लवकर तुम्ही ती बैल उभा केला, कसं प्रयत्न चालू होतं?
विषय काय असतं माहिती आहे का, ही बैलगाडी क्षेत्र आहे. या बैलगाडी क्षेत्रावर तुम्ही दुसऱ्या जनावरती जेवढं जास्त प्रेम कराल त्याच्या डबल आपल्या जनावराला दुवा लागते, त्या दुव्याचंही फळ आहे.
आज अनेक मैदानावर तुम्ही बैलांची नावं घेता, गोरगरिबांची बैल उजेडात आणता, माईक करता, दिवस दिवस तुम्ही पुकरत असता. कसा एक अभ्यास असतो दादा?
अभ्यास काय आता रोजचं शेड्यूल झालंय, कुठला बैल कोणाच्या मालकीचा, त्यातून आपला अभ्यास आहे बऱ्यापैकी.
कसा वाटतो नजर एखादा बैल येतो की तुम्हाला सगळं इथनं आता तुम्ही स्टेजवर पुकरत असता आणि तुम्ही सगळं नजरेत बैल असतो, कुठला बैल काय शिकाय मिळतो बैलगाडी क्षेत्रामध्ये दादा?
नाही, शिकवण्यापेक्षा सांगण्याची गोष्ट आहे, म्हणजे बरेच बऱ्याच जणांचा असा गैरसमज असतो की समालोचक ह्याचं पैरं करतात, ते पैरं करतात. पैरं नसत, कसं असतंय, एखाद्या सामान्याचा बैल पळत असतो परंतु त्याला पैरं होत नसतं. मग आपण रोज रोज बघून ते आपल्याला माहीत असतं बैल किती पळतोय. मग त्याला आपण सांगून सांगा सांगायचं असतं, बाबा काय नाही तुमचा यो बैल पळतोय, तुम्ही यो बैल घाला, तुमची गाडी पळेल. त्यातनं गाडी चुकून राहिली की चुकून एखाद्या बैलगाडी मालकाच्या तोंडात येतं की किरण भिसे नियोजन, ते नियोजन केलेलं नसतंय. त्या बैलगाडी मालकाला आपण एक सल्ला दिलेला असतोय, काय ना बाबा तुमचा बैल या धर्तीला या स्टेपला पळतोय तर तुम्ही यो बैल घाला, ती गाडी पळेल, असं या नियोजन असतंय. पण नियोजन तसं काय नसतं, एखाद्याला त्यात असतं.
येऊ द्या गाड्या, येऊ द्या बैल. दादा आपण आता एक नवीन खरेदी बघितल्या, कशी खरेदी आहे ती?
नाही, बैल चांगला पळतोय दुई एखादी बाहेरनं, बघू दे आरवीच्या मैदानाला काढायचा.
मित्रांनो खरोखर किरण भिसेने म्हणजे जी शून्यातून निर्माण केलं आणि खरोखर आमचे कराड भागात म्हणजे ते गोरगरिबातनं कुटुंबातनं वर आले मित्रांनो. का तर जे स्टेडियमच्या इथं राहत होते आणि खरोखर त्यांनी प्रसिद्धी केली कुठल्याही बैल मालकामध्ये बैलगाडी क्षेत्रात. किती वर झालं तुम्ही बैलगाडी क्षेत्रामध्ये उतरला?
आता मला अठरा वर्ष झाले की एकोण एकोणीस वर्ष चालू आहे बैलगाडी.
आठ एक म्हणजे खूप बदल, म्हणजे काय बैलगाडी क्षेत्र कुठनं कसं जावा तुमच्या वेळी लाईव्ह होतं का?
नाही, तेव्हा लाईव्ह कुठलं होतं, तेव्हा तीन तीन चार चार ना गाड्या पळायच्या, लाईव्ह बिव काय नाही. परत एक मला वाटतं परत हळूहळू कॅमेरा आलं. पण पहिलं माणूस पण तसा होतो, शब्दाला जागायचा, जो पंचांनी निकाल दिला तो मान्य करायचा. एकदा नाही म्हटलं की मा बैलगाडी मला गाडी मागं फिरवून आणायचं नाही, दुसऱ्या मैदानात त्याच बैलगाडी मला चिठ्ठी घेऊन त्या गट त्या बैलगाडी मालकाच्या गटात पळायचा. पण आता तसं नाही, आता ईर्ष्या कॉम्पिटिशन म्हणजे डिजिटल जग झाले.
डिजिटल बघा मित्रांनो, थोडीशी तोड म्हणजे किरण भिसेंनी जे समालोचक आहे त्यांना सर्व दिसत असते, मग सर्वजण म्हणजे समालोचक नियोजन करते, समालोचकला पेर भेटते असं काही नसतंय. का तर जो पेरा करतो तो लांबच असतो, पण नाव येतं तिसऱ्यावरच. पण मित्रांनो
नाही, नाव आलं तर एखाद्याला आपल्या जर का हाताने चांगलं होत असेल का नाही तर अवश्य करावं. फक्त एखाद्याचं वर बसून वाईट चिटू नये. जेवढं आपल्याला एखाद्या चांगलं करायला का नाही अवश्य चांगलं करा. हे एक ना एक दिवस त्या कर्माचं तुम्हाला फळ अवश्य भेटेल.
खरोखर दादा आज आपल्या चॅनलला दोन शब्द बोलला, आज सर्व तुमच्या तिघ समालोचनचं मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.